नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण दिवाळी पाडवा आणि भाऊबीज या निमित्ताने स्पेशल अशी व्हेज थाळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. या थाळीमध्ये आज आपण व्हेज कोल्हापुरी, भेंडी फ्राय, मसाला राईस आणि बरंचसं काही बनवणार आहोत. तुम्ही जर व्यवस्थित नियोजन केले तर ही संपूर्ण थाळी फक्त अर्धा ते पाऊण तासात बनवून तयार होते. आणि हेच नियोजन घेऊन मी तुम्हाला आज फटाफट अर्धा ते पाऊण तासात ही संपूर्ण थाळी कशी बनवायची हे सांगणार आहे. तुम्ही पण या पाडव्याला किंवा भाऊबीज दिवशी ही थाळी बनवू शकता आणि तुमच्या भावाला किंवा तुमच्या घरच्यांना बनवून खाऊ घालू शकता. वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. सर्वात पहिलं आपण व्हेज कोल्हापुरी बनवून घेऊ. यासाठी काय काय साहित्य लागते हे पाहू. फ्लावरचे तुकडे, उभे गाजराचे काप, बीन्स, पनीर, शिमला मिरचीचे तुकडे आणि मटर. इथे मी फ्रोझन मटर घेतला आहे. आता यामध्ये मसाले काय काय लागतात हे पाहू. यामध्ये तीन चार लवंगा आणि काळी मिरी घेतली आहे, तसेच चक्रीफूल आणि दालचिनीचे तुकडे, एक चमचा धने, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा खसखस, अर्धा चमचा जिरे, एक चमचा तीळ, एक चमचा लाल तिखट, कसुरी मेथी आणि तीन ते चार बेडगी मिरची. दोन मोठे कांदे आहेत ते मी अगदी बारीक चिरून घेतले आहेत. तसेच टोमॅटो आणि बीटची प्युरी करून घेतली आहे. बीटमुळे काय होते, भाजीला कलर खूप सुरेख येतो. तसेच डेसिकेटेड कोकोनट. आता काय करायचं, एक पॅन घ्यायचा, यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. डेसिकेटेड कोकोनट, पांढरे तीळ, खसखस, सर्व प्रकारचे खडे मसाले, जिरे आणि तीन ते चार बेडगी मिरची. आता हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला हे मीडियम हीटवर किंवा लो हीटवर तीन ते चार मिनिट खमंग वास दरवळेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आपण यामध्ये जे खोबरे घालून घेतले आहे त्याला हलकासा लालसर कलर आला पाहिजे. तुम्ही ते बघू शकता, खोबऱ्याला हलकासा लालसर कलर आलेला आहे. याचा अर्थ आपले जे काही मसाले आहेत ते परतून झालेले आहेत. आता हे मी पूर्णपणे थंड करून घेते. पूर्णपणे थंड झाले की काय करायचे, एक मिक्सरचे भांडे घ्यायचे आणि त्यामध्ये हे सर्व मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहेत. ज्यावेळेस आपण अशा प्रकारच्या भाज्या बनवतो, कोल्हापुरी पनीरची भाजी, याला खडे मसाले ताजे ताजे वापरले तर त्याचा सुवास खूप छान येतो. आता काय केलेलं आहे, एका पॅनमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे मी भाज्या शालो फ्राय करूनच घेत आहे. यासाठी इथे मी फ्लावर घालून घेतला आहे. आता ह्याला मी दोन ते तीन मिनिट तेलामध्ये परतून घेणार आहे. फ्लावर परतून झाला की आता यामध्ये मी गाजराचे काप घालून घेत आहे. हे पण आपल्याला तीन ते चार मिनिट फक्त मीडियम हीटवर परतून घ्यायचे आहेत. इथे भाज्या घालत असताना पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या भाजीला जास्त टाइम लागतो ती भाजी अगोदर घालून घ्यायची. आता यामध्ये मी शिमला मिरची पण काप घालून घेतले आहेत, हे पण आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तसेच बीन्स पण घालून घेत आहे. सर्व भाज्या यामध्ये आपल्याला हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत.
आता ह्या सर्व भाज्या आपल्याला दोन ते तीन मिनिट फक्त तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ परतायची काही गरज नाही, कारण हे आपण आणखी पुढे शिजवणारच आहोत. सगळ्यात शेवटी मी फ्रोझन मटर घालून घेतला आहे. फ्रोझन मटर जर नसेल, ताजा जर मटर घ्यायचा असेल तर तुम्ही सुरुवातीलाच घालून घ्या. आता सर्व भाज्या व्यवस्थित अशा परतून झालेल्या आहेत. ह्या आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. या ज्या फ्राय केलेल्या भाज्या आहेत त्या मी एका डिशमध्ये काढून घेत आहे, म्हणजे ह्या पूर्णपणे थंड होतात. तुम्हाला जर ह्या खूपच ऑइली वाटत असेल तर काय करायचं, एक टिश्यू पेपर घ्यायचा आणि त्यावरती ह्या भाज्या घालून घ्यायच्या, म्हणजे त्यामधील तेल आहे तो टिश्यू पेपर व्यवस्थित असा ॲब्झॉर्ब करून घेतो. आता याच पॅनमध्ये मी आणखी तेल घालून घेत आहे. यामध्ये आता मी पनीरचे काप घालून घेतले आहेत. सर्व भाज्यांसोबत पनीरचे काप नाही घालून घ्यायचे, याला सेपरेटच आपल्याला तळून घ्यावे लागते. पनीरचे काप पण तळत असताना ते खूप असे नाही तळून घ्यायचे, फक्त हलकेसे दोन ते तीन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता इथे पनीरचे काप पण तळून झाले, हे पण मी काढून घेते. इथे मसाले परतून झाले आहेत, भाज्या फ्राय करून झाले आहेत. चला कोल्हापुरी बनवून घेऊ. यासाठी तेलामध्ये मी एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालून घेतली आहे आणि दोन ते तीन बेडगी मिरची घालून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन मोठे चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये टोमॅटो आणि बीटची प्युरी घालून घेऊ. तसेच एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, तुम्ही कुठलाही गरम मसाला यामध्ये घालून घेऊ शकता, तसेच चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला जिन्नस व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे मी भाजीची टेस्ट वाढावी आणि भाजीला कलर सुरेख यावा यासाठी बीटचा वापर केला आहे, तुम्ही नाही घातले तरी चालेल. आता यामध्ये मी आपण जे खडे मसाले फ्राय केले होते त्याचे वाटण मी मिक्सरमधून काढून घेतले होते, ते यामध्ये घालून घेतले आहे. मसाले करपू नये यासाठी आपल्याला यामध्ये दोन चमचे पाणी घालून घ्यायचे आहे. यामुळे काय होते तर मसाले बिलकुल पण करपले नाही जात, कारण आपण जर असेच मसाले कोरडे कोरडे परतत राहिले तर ते कढईच्या तळाशी चिटकू शकतात. यासाठी आपल्याला दोन चमचे पाण्याचा वापर करायचा आहे. आता यामध्ये मी अर्धा कप पाणी गरम करून घालून घेतले आहे, म्हणजे आपण यामध्ये जे वाटण घालून घेतले होते ते व्यवस्थित असे परतले जावे यासाठी. तुम्ही ते बघू शकता, सर्व भाजीने किंवा मसाल्याने व्यवस्थित असे तेल साईडला सोडले आहे. आपल्याला अशाच पद्धतीने रबरबीत ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता या स्टेजला आपल्याला आपण ज्या फ्राय करून घेतलेल्या भाज्या होत्या ना त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या यामध्ये घालून झाल्या की ग्रेव्हीमध्ये या भाज्या चार ते पाच मिनिट व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होतं, आपण यामध्ये जे ताजे ताजे मसाले घातले आहेत त्याचा पूर्णपणे सार या भाजीमध्ये उतरला जातो आणि आपल्या भाजीची आणखी टेस्ट वाढते.
आता यामध्ये मी अर्धा कप गरम करून पाणी घालून घेतले आहे. ग्रेव्हीच्या ज्या भाज्या असतात किंवा कुठलीही भाजी असू द्या, त्यामध्ये थंड पाण्याचा कधीच वापर नाही करायचा. जर पाणी लागले तर गरम करूनच घालायचे. आता यामध्ये मी जी कसुरी मेथी आहे ती कुस्करून घालून घेत आहे. कसुरी मेथीमुळे आपल्या ज्या भाजीची टेस्ट आहे ती आणखी वाढते. आता चार ते पाच मिनिट हे मी ग्रेव्हीमध्ये भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता भाजीला कलर तर किती सुरेख आला आहे आणि याचा सुवास तर इतका सुंदर असा दरवळत आहे, कारण आपण यामध्ये ताजे मसाले वापरले आहेत. यामुळे सेम रेस्टॉरंट स्टाईल आपली व्हेज कोल्हापुरी बनवून झालेले आहे. आता पुढे काय बनवायचे हे पाहू. यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. एक कप बासमती राईस घालून घेतला आहे. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचे आणि तीन ते चार वेळेस हा तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तुम्ही बासमती तांदळाच्या ऐवजी दुसरा कुठलाही कोलमचा देखील तांदूळ वापरू शकता. आता तांदूळ धुवून झाले की भरपूर पाणी घालायचे आणि एक ते दीड तासासाठी आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत भेंडी फ्राय बनवून घेऊ. यासाठी इथे मी भेंडी स्वच्छ धुवून नंतर ती सुती कपड्याने पुसून घेतली आहे. आता काय करायचे, आता याचे आपल्याला अगदी बारीक बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. म्हणजे मी व्हिडिओमध्ये दाखवते ना, अशा पद्धतीने तुम्हाला पातळ पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. भेंडी फ्राय बनवताना याला जास्त काही टाईम लागत नाही, फटाफट बनते आणि जेवढी झटपट बनते तेवढी लवकर फस्त पण होते. आता इथे सर्व भेंडी मी अशाच पद्धतीने बारीक अशी कट करून घेतली आहे. ही जी कट केलेली भेंडी आहे ती एका बाउलमध्ये घालून घेऊ. आता यामध्ये काय काय साहित्य लागते हे पाहू. इथे मी अर्धा कप बेसन पीठ घेतले आहे, दोन चमचे तांदळाचे पीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबाचा रस. आता काय करायचे, आपण जे कट करून भेंडी घेतली होती त्यामध्ये बेसन पीठ तसेच तांदळाचे पीठ, लाल तिखट, धनेपूड, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी भेंडी फ्राय चटपटीत होण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस घालून घेत आहे. तुम्हाला जर नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल. आता यामध्ये दोन चमचे मी तेल घालून घेत आहे. तेल आपले रूम टेम्परेचरवरचेच घ्यायचे आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे भेंडीला हे जे काही मसाले आहेत ते व्यवस्थित असे कोट व्हावे यासाठी. आता इथे पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे. मी भेंडी फ्राय आहे ते शॅलो फ्राय करूनच घेत आहे. तुम्हाला जर डीप फ्राय करायची असेल तसे केले तरी चालेल, पण अशा पद्धतीने जरी आपण भेंडी फ्राय बनवली तरी पण कुरकुरीत बनते. आता भेंडी यामध्ये घालून घेतल्यानंतर आपल्याला ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. एक साधारण सात ते आठ मिनिट लागतात ही आपली भेंडी आहे ती शिजण्यासाठी, त्यापेक्षा जास्त टाइम नाही लागत. ही भेंडी तुम्ही शॅलो फ्रायच्या ऐवजी डीप फ्राय पण करून घेऊ शकता. सगळी प्रोसेस सेम करायची, फक्त आपण इथे शॅलो फ्राय करत आहोत तिथं तेल जास्त घालायचे आणि ही डीप फ्राय पण करून घेऊ शकता. आता यावरती झाकण ठेवायचे आणि साधारण दोन मिनिट आपल्याला ही फक्त शिजवून घ्यायची आहे.
इथे दोन मिनिट झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपली जी भेंडी फ्राय आहे ती व्यवस्थित अशी बनली आहे, म्हणजे यामधील भेंडी आहे ती व्यवस्थित अशी शिजली आहे. भेंडीची तीच तीच भाजी खाऊन पण लहान मुलांना खूप कंटाळा येतो, यासाठी अशा पद्धतीने तुम्ही भेंडी फ्राय बनवून टिफिनला पण देऊ शकता. सर्व तयारी आपण करायची आणि आदल्या दिवशी ती भेंडी फ्रीजमध्ये ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी उठून फक्त तेलामध्ये परतून द्यायची. आता इथे साधारण एक तास झाला आहे, तांदूळ पण व्यवस्थित असा भिजला आहे. आता मसाला राईस बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते हे पाहू. यासाठी इथे मी मोहरी, जिरे, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, खडे मसाल्यांमध्ये तीन ते चार लवंगा आणि काळी मिरी, दालचिनीचे तुकडे आणि एक चक्री फूल, तसेच तमालपत्र, काजूचे काप आणि चवीनुसार मीठ, स्लाइस केलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेले बटाटे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, फ्लावरचे तुकडे आणि गाजरचे काप, तसेच हिरवा मटर. इथे मी फ्रोझन मटर घेतला आहे. आता एक कढई घ्यायची, त्यामध्ये तेल घालून घेऊ. तेल व्यवस्थित असे गरम झाले की यामध्ये काजूचे तुकडे घालून घ्यायचे. तुकडे आहेत ते आपल्याला हलकासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. काजूला हलकासा लालसर कलर आला आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता याच कढईमध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की जिरे घालून घेऊ. जिरे व्यवस्थित फुलले की यामध्ये तमालपत्र घालून घ्यायचे आहे. तसेच खडे मसाले पण घालून घ्यायचे आहेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या. आता हे आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये स्लाइस केलेला कांदा घालून घेऊ आणि कांद्याला हलकासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. कांद्याला हलकासा लालसर कलर आला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटोचे काप घालून घ्यायचे आहेत आणि हे पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. टोमॅटो बऱ्यापैकी मऊसूद झाले आहे. आता यामध्ये भाज्या घालून घेऊ. यासाठी इथे मी गाजरचे तुकडे करून ठेवले आहेत ते घालून घेऊ. तसेच फ्लावरचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि बटाटा आहे त्याची साल काढून मी ते चिरून घेतले आहेत ते पण यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता ह्या ज्या भाज्या आहेत त्यांना मसाले व्यवस्थित असे कोट व्हावे यासाठी हे एकजीव करून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित असे एकजीव करून झाले की यामध्ये आपल्याला मटर घालून घ्यायचं आहे. इथे मी फ्रोझन मटर घेतला आहे त्यामुळे एवढ्या शेवटी घालून घेतला आहे. तुमचा जर ताजा मटर असेल तर तुम्ही यामध्ये सुरुवातीलाच घालून घ्यायचा आहे, म्हणजे तो बाकीच्या भाज्यांसोबत व्यवस्थित असा शिजला जातो. आता यावरती झाकण ठेवायचे आणि आपल्याला याला फक्त वाफ देऊन घ्यायची आहे. यामुळे काय होते, भाज्या आहेत त्या अर्ध्या शिजल्या जातात. इथे साधारण दोन मिनिट या भाज्या मी झाकून शिजवून घेतल्या आहेत. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला जो भिजत घातलेला तांदूळ होता तो घालून घ्यायचा आहे.
तांदूळ घालून झाला की आपल्याला तो मसाल्यांमध्ये परतून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये दोन कप पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी जास्त पण घालून नाही घ्यायचे. एक कप तांदळासाठी दोन कप पाणी अशा पद्धतीने पाण्याचे मेजरमेंट घ्यायचे आहे. यामुळे काय होते, आपला जो भात आहे तो अगदी मोकळा सुटसुटीत होतो. यावरती झाकण ठेवायचे आणि दहा ते बारा मिनिट आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता भात व्यवस्थित असा शिजला आहे. तसेच तो किती मोकळा सुळसुळीत असा झाला आहे, अगदी परफेक्ट. जशी आपली व्हेज बिर्याणी असते ना, सेम त्याच पद्धतीचा. आता इथे मी तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये पापड घालून घेऊ. उडदाच्या पापडाची रेसिपी मी अगोदरच पोस्ट केली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आता पापड तळून झाला की यामध्येच आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत. यासाठी मी इथे बटाटे भजे बनवून घेत आहे. यासाठी काय केले होते तर बेसन पिठामध्ये ओवा आणि मीठ घातले होते आणि नंतर भजे तळायच्या वेळेस त्यामध्ये थोडासा किंचित सोडा घालायचा आणि बटाट्याची साल काढून मी त्याच्या बारीक बारीक अशा चकत्या करून घेतल्या, त्या बेसन पिठामध्ये बुडवायच्या आणि फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले खमंग कुरकुरीत खुसखुशीत असे बटाटे भजे पण बनवून झालेले आहेत. आजच्या स्पेशल मेनूमध्ये आपण काय काय बनवले आहे तर व्हेज कोल्हापुरी, उडदाचा पापड, बटाटे भजे, भेंडी फ्राय आणि मसाला पुलाव. आता यामध्ये स्वीट डिश म्हणून मी गुलाबजामुन बनवले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही स्वीट डिश बनवून तुमच्या भावाला खाऊ घालू शकता. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi channel पटकन सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.